नमस्कार शेतकरी मित्रांनो, farming types YouTube channel आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आपला कपाशीचा पहिला खताचा डोस कुठला द्यावा शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला. आपण जे टाकतो शेतकरी मित्रांनो, हे बघा तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये तिकडे आपला आता पहिला बेसल डोस चालू आहे टाकणं. आपण जे यूज करतो शेतकरी मित्रांनो शेतामध्ये, आपल्याला ज्याचा चांगला रिझल्ट आहे आपण तेच सांगतो. आपण काही रिकामं बडबड करत नाही. आपण जे नुसतं सांगत नाही हे टाका ते टाका, आपल्याला ज्याचा जास्त रिझल्ट आहे आपण तेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आपण जे पहिला खताचा डोस देतो शेतकरी मित्रांनो, तुम्ही तिकडे पाहू शकता. आता तुम्ही व्हिडिओ पाहू शकतात की आपल्या थैला आहे तर 12-32-16. आपण हे जे पहिला देतोय शेतकरी मित्रांनो, आपण 12-32-16 देतोय. हे आपल्याला कसं वापरायचं असेल तुम्ही साईडला व्हिडिओमध्ये बघू शकता. आपल्याला जे एकरीप्रमाणे शेतकरी मित्रांनो एक थैली, आता तुम्ही साईडला व्हिडिओमध्ये बघू शकता 12-32-16 आपण जे आपण या कपाशीला देतोय पहिला डोस, ते 12-32-16 राहणार आहे एकरी एक थैली, याचं एक प्रमाण आहे हो. आणि जे याच्यापुढे जर तुम्हाला अजून 12-32-16 तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर याच्या जागी तुम्ही 10-26-26 पण यूज करू शकता. तुम्ही साईडला व्हिडिओ बघू शकता. हे 10-26-26 शेतकरी मित्रांनो, ते पण एकरी एक थैली वापरायची आपल्याला. तुम्ही इकडे पण पाहू शकता बांधाला आपण थैल्या ठेवलेला आहे. आपण जे यूज करतो तेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असतो आपला. जर आपल्या चॅनल नाही असेल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. जर आपली पहिली फवारणी पण बाकी असेल तर आपल्या चॅनलवर जा, आपण पहिली फवारणीचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. जर 10-26-26 सुद्धा अवेलेबल असेल तर याच्या जागी तुम्ही 16-16-16 पण वापरू शकता. तुम्ही साईडला व्हिडिओ बघू शकता, ही पण आपल्याला एकरी एक थैली वापरायची आहे. आणि जर तुमच्याकडे 12-32-16 असेल तर 12-32-16 जास्त देण्याचा प्रयत्न करा, कारण की DAPचा थोडा शॉर्टेज शेतकरी मित्रांनो. आणि जर तुमच्याकडे DAP जर भेटत असेल शेतकरी मित्रांनो तर तुम्ही साईडला व्हिडिओ बघू शकता DAP आहे. तर आपल्याला DAP पण एकरी एक थैली वापरायची शेतकरी मित्रांनो. DAP हा म्हणजे आपल्याला 12-32-16 आणि DAP हे आपल्याला त्या विघटन व्हायला म्हणजे त्याची ती क्षमता आहे शेतकरी मित्रांनो, ती 30 दिवसाची क्षमता राहते. म्हणजे 30 दिवसानंतर त्याची जे आपली पॉवर असते शेतकरी मित्रांनो ती चालू होते. त्याच्यामुळे जर DAP असेल तर DAP देण्याचा प्रयत्न करा. आणि जर बरेच शेतकरी म्हणतात हे जरा जास्त जे आपलं मागं आहे बुवा, म्हणजे हे जे खत तुम्ही सांगताय ते जरा जास्त कॉस्टली बुवा, जर याच्याऐवजी तुम्ही आता तुम्हाला एकरी प्रमाण सांगतोय, तुम्ही एकरी एक युरिया, 3 सुपर फॉस्फेट आणि आपल्याला अर्धी पोटॅश घ्यायची शेतकरी मित्रांनो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. परत एकदा सांगून देतो, 1 युरिया, 2 सुपर फॉस्फेट आणि अर्धी पोटॅश वापरायची आपल्याला, हे पण एकरीप्रमाणे. आणि आपला व्हिडिओ कसा वाटतो शेतकरी मित्रांनो आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवत जा. आणि आपण जे 12-32-16 देतोय तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये इकडे.
आणि शेवटी व्हिडिओमध्ये दिसणार आहे तुम्ही, आपण काही नुसतं सांगत नाही, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता शेवटी आपण जे आपल्या तीन थैल्या म्हणजे इकडे बऱ्याच दोन थैल्या ठेवलेल्या आहे आणि ते तिकडे तीन थैल्या ठेवलेल्या आहे आपण. आपला व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.